नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. आता तुमच्या मनामध्ये पडणारा पहिला प्रश्न की हे ह्यांचं बॅकग्राऊंड कसं काय चेंज झाले का, तर दररोज या त्याच लाल सोफ्यावर बसून पाठीमागं तशीच भिंत असते, आज काहीतरी नवीन झालंय असं वाटत असेल. पण दासी तुम्हाला सांगल की सासूबाईचं ऑपरेशन झालंय, मग येणारे जाणारे असतातच, त्यामुळे दासी हॉलमध्ये काही व्हिडिओ बनवू शकत नाही, म्हणून दासी सगळंच गबाळ घेऊन बेडरूम मध्ये आली. म्हणलं आता इथून कोण आपल्याला उठवणार नाही, अगर आपण कोणाला उठा म्हणायची गरज पडणार नाही, म्हणून आज व्हिडिओ बेडरूम मध्ये बसून बनवते आणि इथून पुढे कदाचित याच ठिकाणी बसून दासी व्हिडिओ बनवत जाईल. सांगायचं एवढंच की आपल्याला सद्गुरूनं आपल्या परिवारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून भक्ती करायला सांगितले. का तर चौथ्या प्रणामध्ये आपल्याला सद्गुरू सांगतोय की गृहस्थ आश्रमाचा त्याग करून वेशधारी ढोंगी साधू फकीर बनून समाजावर ओझं व्हायचं नाही, तर स्वकष्टाची कमाई करून एक मर्यादापूर्वक गृहस्थ जीवन व्यतीत करायचं आहे. मग माझ्या सद्गुरूची माझ्याकडून काय अपेक्षा आहे, तर मला घरातल्यांनाही कुणाला दुखवायचं नाही. आता दासीचंच उदाहरण सध्याचं चालू परिस्थितीवर जर घ्यायचं झालं तर दासीनं आज आठ दिवस झाले व्हिडिओ बनवलेला नाही मोठा, मग दासीला वेळ भेटत नव्हता, पण आज वेळात वेळ काढून ठीक आहे बाहेर नाही ना बनवणं तर मग आतमध्ये का बसून होईना, पण मिळत असतोच. आवड असली की माणसाला सवड होत असते, त्यामुळं जे काय आपण करतो ना ते आवडीनं करायचे, सवड आपोआप मिळणार आहे. सांगायचं एवढंच की कुठंतरी माझ्यामुळे माझ्या परिवारातल्या कुठल्याही व्यक्तीला त्रास होई नाही होऊ नये, मग ती सासू असो, नवरा असो, आई असो, मुलगा असो, मुलगी असो, इतर कोणीही असो. सद्गुरूनं मला तेच सांगितले, मला फक्त भक्तीमध्ये किंवा मला फक्त सत्संगमध्ये अध्यात्मामध्ये चांगलं नाही, तर मला माझ्या परिवारामध्ये, या संसारी जीवनामध्ये, या समाजामध्ये सुद्धा चांगलं म्हणून जीवन जगायचं. असो, तुम्ही सगळे जे व्हिडिओ बघतायत ते काय माझ्या घरचा कुटाणा ऐकण्यासाठी बघत नाहीत नक्कीच, पण म्हणतात ना की स्वतःचे अनुभवही प्रत्येक जण सांगत असतो आणि दासी जे स्वतःच्या जीवनात घडतायत ना ते छोटे छोटे अनुभव तुमच्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर दासीने याच्या अगोदर सुद्धा एका व्हिडिओमध्ये टाकलं होतं की दासी मुलाला मोबाईल मागत होती आणि मुलगा मोबाईल देत नव्हता, टाळत होता. त्यावेळेस दासीकडे चांगला मोबाईल नव्हता व्हिडिओ काढण्यासाठी, त्या मुलगा टाळायचा, आज नाही उद्या देतो, उद्या परवा देतो असं करायचा. एके दिवशी त्याच्यावर एवढी चिडली, एवढी भडकली की बरंच काय बोलून गेली. आता एक आई मुलाला आपल्या मुलाला काय काय बोलू शकते हे प्रत्येक आईला माहिती आहे बरं का. मग ते सत्संगी असो अगर सांसारिक असो, आई आपल्या मुलाला काहीही बोलू शकते, तेवढा अधिकार तर एका आईला आहे का नाही. दासी सांगल की दासी एवढी भडकली त्याच्यावर की देतो का नाही मोबाईल असं तसं बरंच काय बोलली त्याला, आणि शेवटी त्यानं दिला मोबाईल. मग ज्यावेळेस मोबाईल घेतला, समोर ठेवला आणि दासीनं व्हिडिओ बनवायला चालू केलं. दासीनं सुरुवात केली प्रेमाने बोला. दासी म्हणते नेमकं सांगते कोणाला प्रेमाने बोला.
कुणाला सांगते का तर आताच मुलावर एवढं भडकली आणि प्रेमाने बोला कुणाला सांगते. म्हणजे हे सद्गुरूचं जी शिकवण आहे ना सद्गुरूची, ती मला वारंवार लक्षात येते. माझं लक्ष जर तिकडे असेल तर आठवतंय मला की सद्गुरूनं मला काय सांगितलं, पण कुठंतरी कुठंतरी माझा थोड्या वेळासाठी त्या गोष्टीपासून विसर पडत असतो, लांब जात असतो माणूस. पण ज्यावेळेस त्या गोष्टी लक्षात येतात ना तेव्हा तरी किमान माझी चूक मला समजावी. का तर माझ्या चुका दुसऱ्यांनी सांगितलेल्या तर मला आवडत नाहीत ना, मग मी स्वतः तरी त्या शोधल्या पाहिजेत, नाहीतर माझ्यातल्या चुका कमी कशा होणार. असं बघा आता पुणे या ठिकाणी अठ्ठावन्नवा वार्षिक संत निरंकारी संत समागम भरणार आहे. दासीला बऱ्याच अशा कमेंट आल्यात की माताजी तुम्ही तिथे येणार आहेत का समागमला? हो, दासी नक्की प्रयत्न करणार आहे. नक्की म्हणजे पंच्याण्णव टक्के तर फिक्स आहेच, पण अजूनही कुठंतरी पाच टक्के गॅरंटी नाही. का तर सासूबाईला एक महिनाभर आराम करायला सांगितलंय आणि आपल्या चोवीस पंचवीस तारखेपर्यंत असे सासूबाईला दासीच्या सासूबाईला किमान वीस बावीस दिवस होतील. मग काय होतंय नेमकं कळना झालंय. हो, नंदाकडे जर पाठवलं तर दासी नक्की येण्याचा प्रयत्न करणार आहे. दासीची मुलगी सुद्धा पुण्यालाच शिकण्यासाठी असते, पी के कॉलेजला चाकण येते. ती सुद्धा म्हणते की तिथंच जी ती ज्या हॉस्टेलमध्ये राहते ना तिथं शेजारी कुठंतरी एक हॉस्टेल आहे म्हणली, सद्गुरु कृपा का संत कृपा असं काहीतरी त्याच्यावर नाव आहे म्हणली त्या बोर्डावर, आणि खाली धननिरंकार लिहिलेलं होतं. म्हणजे तिला सुद्धा एवढा आनंद झाला की म्हणली इथं सत्संगी महात्म्याचं घर आहे, इथं जवळ कुठंतरी हॉस्टेल आहे त्यांचं. आणि चाकणलाच तिथं मोठा आता सत्संग भवन बांधायला सुद्धा चालू आहे, तिथं सुद्धा जाऊन बघून आली ती. दासीला बऱ्याचदा असं वाटत होतं की तिथं मुलीकडे गेल्यानंतर नेमकं कुठं महात्म्याचं घर आहे ती बघून यावं, पण तसा कधी योगच आला नाही. का तर आमच्या गावापासून पुणे हा जाण्या येण्याचा रस्ता किमान सात तास जायला लागतात आणि सात तास यायला, त्यामुळे एका दिवसात जाऊन यायचं म्हणलं की इकडे तिकडे कुठं जाणंच होत नाही. पण बघू जरी आता कधी इथून पुढे तसा योग आला तरी तिथं जाऊन नक्की त्या महात्म्याची भेट घेऊन येईल. का तर जेव्हा आपली मुलं लांब असतात ना, कोण तिथं सोबत नसतं, त्यावेळेस असे सत्संगी महात्मे एखादं जरी घर जरी जवळ असलं ना तरी वाटतं आपलं कोणतरी आहे, हक्काचं माणूस आहे असं वाटतं नाही का. का तर एखाद्या घरावर धन निरंकारजी किंवा तोही निरंकार जरी नाव ऐकलं ना, वाचलं ना आपण, तरी आपल्याला वाटतं हे आपलं आहे, हे आपल्या हक्काचं आहे, माझं आहे कुठेतरी. म्हणजे एवढी ती फिलिंगच वेगळी असते ना की ते आपल्या नातेवाईकाच्या घराला बघितल्यावर आपल्याला तेवढा आनंद होत नाही किंवा तेवढं ते आपलंसं वाटत नाही, जेवढी ही घरं आपल्याला आपलीशी वाटतात ना. म्हणजे सद्गुरूंना आपल्याला ही जी नाती घालून दिली आहेत ना, खरंच ती खूप अनमोल आहे ह्या आपल्या सांसारिक नात्यापेक्षा. दासी म्हणत नाही की ही नाती कुठेतरी तोडून आपण ती नाते जोडायचे, प्रत्येकाला आपापल्या ठिकाणी ठेवायचं, प्रत्येकाला. जसं की पाण्यामध्ये नाव आहे, पण पाण्यामध्ये नाव पाण्यावरच चांगली दिसते हो, त्या नावेत पाणी गेलं ना मग मात्र अवघड होतं नाही का. असं बघा, जसं की समागम यावर्षी पुण्या या ठिकाणी भरणार आहे.
आणि पुण्याला दासी बऱ्याचदा गेलेली आहे किंवा पुण्याला आमच्या इकडली लोक सगळे बऱ्याचदा गेलेले आहेत. पण ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा दिल्ली समागमला गेलतो ना, त्यावेळेस मात्र आमची आई म्हणायची, आई मालकाला सोडून लांब जात जाऊ नको, माय दिल्लीत कुठं हरपली तर कसं करावं काय, म्हणजे दासी एकटी आहे ना आई वडिलांना, मुलगा नाही मुलगी नाही दुसरं कोण नाही, एकटीच आहे. त्यामुळे एवढी घाबरत होती आमची आई की म्हणायची, माय ह्यांना सोडून जाऊ नको कुठं, असं करू नको, आम तुमच्यापासली माणसापासली राहत जा, इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको, असं एवढं सांगायची. ह्यांनी सुद्धा मला म्हणले, का गं तुला पण भीती वाटते का, तुला बी भीती वाटते का इथं लांब चालली दिल्लीला म्हणून, समजा तू हरपली तर काय होईल. मी म्हणलं, अहो मी दिल्लीत जरी हरपले ना तर तुमच्या आधी कळंबला जाऊन पोहोचल म्हणलं. त्यावेळेस त्यांना बरं वाटलं कुठंतरी की ही घाबरणार तरी नाही दिल्लीला गेल्यानंतर. का तर खेड्यात राहणारी मी सुरुवातीपासून, जन्मच खेड्यातला, राहिली खेड्यात, त्यामुळं दिल्ली तर द्या सोडून साधं तालुक्याच्या ठिकाणी जायचं कधी माहित नाही. सांगायचा भाव एवढाच आहे की आज सद्गुरूमुळं ते ते मिळालंय, ते ते जीवनामध्ये आलंय ज्याची कधी स्वप्न सुद्धा बघितली नव्हती. या सद्गुरूचे उपकार आपण कधीच नाही हो फेडू शकत. ज्यावेळेस आपण आता ह्या अठ्ठावन्नव्या संत समागमला जाऊ ना, तर ते फक्त रूढी परंपरा केल्यासारखं नको की मला समागम आलाय, मी दरवर्षी समागमला जातो किंवा जाते म्हणून जायचं नाही हो. मला सद्गुरू काय सांगतोय, सद्गुरू सांगतोय की समागमला येणं, लंगरला जाणं, कॅन्टीनला जाणं, प्रकाशनमध्ये जाणं, इकडं तिकडं फिरायला जाणं, फक्त एवढ्या गोष्टीसाठीच आपण समागमला जात नाही. सद्गुरूचा आदेश आहे की बाकीच्या इतरत्र बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे सत्संग करणं. समागमला गेल्यानंतर कुठंतरी आपण त्यापासूनच वंचित तर राहत नाही ना. तसे गेल्या वेळेस पण सांगितलं होतं की आपली गत तशी होऊ नये की अभाग्याच्या घरी रे बाबा कामधेनू आली. म्हणजे आपण समागमला तर गेलोय पण सत्संग पासून वंचित आहोत. म्हणजे समागमला जाण्याचा मूळ उद्देश काय आहे त्याच्यापासून तर आपण लांब जात नाही. का तर तिथे गेल्यानंतर जे ज्ञानी महात्मा साईट सेवेतून आपल्याला बरंच काही सांगत असतात, समजावत असतात, शिकवत असतात आणि त्याची शिकवण घेणं आपल्याला खरंच खूप गरजेचं आहे. का तर आपण स्वतःला कितीही ज्ञानी समजत असलो ना तरी आपल्यामध्ये बऱ्याचशा उणीवा असतात आणि त्या उणीवा कुठेतरी एक एक महात्मा आपल्यातून घालवायचा प्रयत्न करत असतात. म्हणजे माझ्यातली एक एक उणीव त्या महात्म्यांचे बोलणं ऐकून कमी होत असते बरं का. पण आपण त्या सत्संगमध्येच नाही गेलो तर आपल्यातल्या उणीवा कशा कमी होणार, आपला विश्वास कसा भक्कम होणार. एका एका महात्म्याचे असे अनुभव असतात अंगावर शहारे आणणारे आणि ते अनुभव माहित आहे, ते अनुभव त्यांचे असतात, पण बदल माझ्यामध्ये त्या अनुभवामुळे घडू शकतो. का तर अनुभवच तसे असतात. मग जर मी ते ऐकलंच नाही तर माझ्यामध्ये बदल कसा होणार नाही का. म्हणून सद्गुरू सांगतायत की सत्संग करा. समागमला गेल्यानंतर सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे सत्संग. ती सत्संग करा. बऱ्याचदा आपण लोळत असतो, सत्संगची वेळ झालेली असते, तिकडे सत्संग चालू असतो, आपण जागेवर खाऊन पिऊन आराम चालू असतो, जाऊ आता थोड्या वेळानं जाऊ, चार वाजता जाऊ, ऊन कमी झाल्यावर जाऊ. अहो महत्वाचं ते इथं आपण रात्र दिवस कितीही वेळा सत्संग करतो गावाकडे असताना, समागमला गेल्यानंतर झोपा काढून काय फायदा नाही, नाही का.
त्यामुळे समागमला गेल्यानंतर अवश्य सत्संग करा. <clears throat> दासीचा आवाज बसलेला आहे, त्यामुळे दासीचा आवाज बारीक आहे आज व्हिडिओमध्ये. पण दासीचा आवाज बारीक असेल पण माझ्या सद्गुरूचा आवाज, माझ्या निरंकारी मिशनचा आवाज मात्र देश विदेशापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. आणि माझ्या सद्गुरूची माझ्याकडून एवढीच अपेक्षा आहे की मला या निरंकारी मिशनचा आवाज प्रत्येक गावागावापर्यंत नेऊन पोहोचवायचा आहे. मग आज माझं कार्य मला पार पाडायचंय, सद्गुरू सद्गुरूचं कार्य पूर्ण करत आहेत. असं सत्संगजी या ह्या अठ्ठावन्नव्या संत समागमला सगळे मिळून येऊयात, तिथं आपलं दर्शनही होईल. भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की माताजी तुम्ही पुण्याला येणार आहेत का? हो, शंभर टक्के प्रयत्न करणार आहे पुण्याला येण्याचा आणि तिथं आपल्या भेटी सुद्धा होतील. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सगळ्या सत्संगी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत जा, भरपूर अशा कमेंट करत जा, असंच प्रेम देत राहा. आणि व्हिडिओमध्ये जर काही चुका असतील, काही दासीकडून चुकत असेल तरी सांगत जा. काहीतरी ज्यावेळेस एखादी चूक कोणतरी सांगतं ना तेव्हाच माणसाच्या लक्षात येत असतं आणि ती चूक डबल डबल परत होत नसते. असं काही चुकलं असेल तर उदाहरण करण्याने क्षमा असावी. प्रेमाने बोला, धन्यरंकार.